नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ खूप लहान आहे पण खूप महत्त्वाचा सुद्धा आहे, कारण मी आज तुमच्यासोबत कांद्याच्या चटणीची रेसिपी शेअर करणार आहे. खूपच साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि ही chutney बनवायला 2 मिनिटांपेक्षा कमी वेळ लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. असा एकसारखा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर यात एक मोठा चमचा लाल तिखट घालायचा आहे. इथे मी काश्मीरी लाल तिखट घालते. हे तिखट पण आहे आणि याने रंग सुद्धा छान येतो. त्यानंतर यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. अशी कांद्याची chutney सिंहगडावर मिळते. पिठलं भाकरीसोबत तर ही chutney खूप मस्त लागते. किंवा जर भाजी बनवायचा कंटाळा आला असेल किंवा दुपारच्या वेळी भाजी खायची नसेल तर तुम्ही ही chutney चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशी chutney जर तुम्ही बनवून खात असेल तर तुम्हाला भाजीची अजिबात आठवण येणार नाही. आणि उन्हाळ्यात तर अशी chutney साईड डिश म्हणून सुद्धा खाल्ली जाते. चला तर मग कांद्यासोबत तिखट आणि मीठ सुद्धा छान मिक्स झालंय. तुम्ही पाहू शकता याचा कलर सुद्धा खूप छान आलाय. आता आपण याला तडका देऊया. आता ही कांद्याची chutney थोडीशी बाजूला ठेवूया आणि तडक्यासाठी इथे मी एक तडका पॅन घेतलाय आणि त्यामध्ये 3 ते 4 मोठे चमचे तेल घातले. या चटणीला थोडंसं तेल जास्तच घ्यायचंय. आता हे तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचंय. चला तर मग तेल छान कडकडीत गरम झालंय. आता यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घालते. आता हे कडकडीत तेल आपण कांद्याच्या चटणीवर टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता कांद्यावर तेल टाकल्याबरोबर चरचर असा आवाज येतोय. या पद्धतीचं तेल आपलं गरम असायला पाहिजे. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया. या कडकडीत तेलामुळे तर या कांद्याच्या चटणीची चव अजूनच छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग कांद्याची chutney रेडी आहे. तुम्ही पाहू शकता कलर तर छान आलाच आहे पण टेस्टला सुद्धा खूप छान झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच खमंग आणि टेस्टी रेसिपी बरोबर.